रोज सकाळी कामाला जायला कंटाळा येतोय का? वाटतंय सोडून द्यावं सगळं आणि जावं आपल्या गावी राहायला. पण लगेच विचार येतो, खर्चाचं काय, मुलांच्या शिक्षणाचं काय, आई वडिलांची जबाबदारी कशी पार पाडू, बँकेत पुरेसे पैसे नाहीत याची जाणीव होते. मग तो कंटाळा गिळून आपल्याला कामावर जावं लागतं. आज हे टाळता आलं नाही, पण हे पुन्हा कधीतरी टाळता येऊ शकतं का? हो, नक्कीच, जर तुम्ही आर्थिक स्वातंत्र्य म्हणजेच Financial Freedom जर मिळवलं तर. नमस्कार, मी rohit kapdi buy right marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासोबत गुंतवणुकीबद्दल काही खास गोष्टी शेअर करायसाठी आलो आहे. तर हे Financial Freedom काय आणि ते कसे मिळवायचे, चला सविस्तर बोलूया. सोप्या भाषेत सांगायचं तर Financial Freedom म्हणजे तुमचं भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करणं. पण मनात लगेच प्रश्न आला असेल, आज थोडेसे पैसे बाजूला करून भविष्यासाठी पुरेसे होतील का? नाही, तेवढ्याने भागणार नाही. तुम्हाला तो पैसा योग्य ठिकाणी गुंतवून वाढवावा लागणार आहे. एक ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करून अधिकचे पैसे कमवू शकतो. कारण आपल्याकडे तर दोन हात, दोन पाय आणि दिवसाचे चोवीस तास आहेत, ते आपण कुठे कुठे वापरणार? पण तुम्ही गुंतवलेला पैसा तुमचे अतिरिक्त हात, अतिरिक्त पाय आणि अतिरिक्त वेळ बनून तुमच्यासाठी काम करू शकतात आणि असेच अनेक अदृश्य हात तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याकडे नेऊन जातात. काही लोक म्हणतील, मला माझं काम आवडतं, मग मी का सोडू आणि घरी बसू? आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काम सोडणे नाही, तर काम करण्याची मजबुरी नसणे आहे. तुम्हाला जर तुमचं काम आवडतं तर तुम्ही आनंदाने करू शकता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही फायनान्शियली फ्री नाही. समजा तुमचा बॉस तुमच्यावर विनाकारण ओरडला, तुम्हाला राग अनावरण होऊन काम सोडून द्यावंसं वाटलं, पण ई एम I, घर आणि इतर जबाबदाऱ्यांकडे पाहून तुम्ही राग शांत करता. अशा वेळी तुम्हाला Financial Freedom मदतीस येईल. तुम्ही तुमचं काम तुमच्या अटींवर कराल, बॉसच्या नाही. असं आयुष्य नक्कीच अधिक आनंदी आणि समाधानी राहील. आता तुम्हाला Financial Freedom काय हे कळलं असेल, पण आता प्रश्न राहतो कसे आणि किती याचा. तुम्ही मोठे उद्दिष्ट ठेवून, मोठा विचार करून हे ध्येय साध्य करू शकता. मोठा विचार मोठा फायदा या माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये यावर मी सविस्तर बोललो आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. किती पैसे लागतील या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं आहे, कारण ते तुमच्या आणि तुमच्यावर अवलंबून असलेल्या लोकांवर अवलंबून आहे. साधारणतः तुमच्या वार्षिक खर्चाच्या त्याच्या पंचवीस पट एवढी जर तुमची गुंतवणूक झाली तर तुम्ही स्वतःला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र मानू शकता. समजा तुमचा वार्षिक खर्च सहा लाख रुपये आहे, म्हणजेच महिन्याला जवळपास पन्नास हजार. तर पन्नास हजार गुणिले पंचवीस म्हणजेच दीड कोटीपर्यंतची तुमची गुंतवणूक असावी. हा आकडा पाहून घाबरू नका, हे लक्ष्य गाठणे खरंच शक्य आहे.
हे गणित समजून घेण्यासाठी एक साधा एस आय पी चार्ट पाहूया. इथे आपण महिन्याला ठराविक रक्कम गुंतवतो आणि बारा टक्के वार्षिक परताव्याचा अंदाज येथे धरला आहे. हा तक्ता दाखवतो की तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवल्यास काही वर्षांनी ती किती होईल. हे गणित फक्त एक उदाहरण म्हणून आहे, पण यातून तुम्हाला कळेल की तुमचं ध्येय कधीपर्यंत साध्य होऊ शकते. मला वाटतं अजूनही तुम्हाला पूर्ण आत्मविश्वास आलेला नाही, तर एक छोटा बदल करूया ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. आज जी तुम्ही रक्कम गुंतवताय, पुढील अनेक वर्ष तेवढीच रक्कम गुंतवाल असे नाही आहे. तुमचा पगार वाढेल, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, त्यानुसार तुम्ही तुमच्या रकमेत वाढ कराल. याला step up S I P म्हणतात. उदाहरणतः जर तुम्ही तुमच्या गुंतवणुकीच्या रकमेत दरवर्षी पाच टक्के वाढ केल्यात तर हा तक्ता पूर्णपणे बदलेल. म्हणजेच पाच हजारमध्ये पाच टक्के वाढ केल्यास ती रक्कम पाच हजार दोनशे पन्नास होईल. फक्त अडीचशेची वाढ केल्याने किती मोठा फरक पडला आहे. हे करणं सोपं आहे, पण खूप फायदेशीर आहे. तुम्ही पाच टक्के नाही तर दहा टक्के किंवा पंधरा टक्के वाढ करू शकता. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही वाढ करा. त्यामुळे तुमचं फायनान्शियल फ्रीडमचं ध्येय तेवढंच जवळ येत जाईल. हे सगळे आकडे तुम्हाला फक्त एक अंदाज यावा यासाठी आहेत. यालाच तुम्ही तुमचं अंतिम सूत्र मानू नका. कोणत्या व्यक्तीने किती गुंतवणूक करावी यावर मी सविस्तर माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मी तुम्हाला झटपट श्रीमंत होण्यासाठीचा फॉर्म्युला सांगण्यासाठी आलो नाही, पण शिस्तबद्ध नियोजनाचा फॉर्म्युला नक्कीच घेऊन आलो आहे. आणि हो, श्रीमंत आणि आर्थिक स्वातंत्र्य यात फरक आहे. श्रीमंत होणं म्हणजे फक्त जास्त पैसा असणं, पण फायनान्शियली फ्री होणं म्हणजे आर्थिक मजबुरीपासून स्वतंत्र होणं. एखाद्याकडे खूप पैसा आहे, पण त्यासोबत कर्जही आहे आणि खर्चही आहेत. तो श्रीमंत आहे, पण तो स्वतंत्र नाही. पण एखाद्याची बचत त्याचे सर्व खर्च भागवत असेल तर तो खरा स्वतंत्र आहे. त्याला कोणावरही अवलंबून राहावं लागत नाही, स्वतःवरही नाही.